कोपरगावचे विद्यमान आमदार Ashutosh Kale हे प्रचंड बहुमताने विजयी झाले. त्यामागची कारणीमीमांसा करण्याचं जर आपण बघितलं तर कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या पार्श्वभूमी किंवा त्याचा जो इतिहास आहे स्वातंत्र्यापासून किंवा स्वातंत्र्यानंतरच्या आत्तापर्यंत ह्याच्याकडे एक दृष्टिक्षेप टाकणं फार गरजेचं आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघ हा कुठल्याही पक्षाशी फार काही दिवस असा कायमचा बांधील राहिलेला नाही. सुरुवातीला मोहनराव गाडे असतील, ते जनता दलाचे होते. त्यानंतर रोहमारे, KB Rohmare होते, ते काँग्रेस पक्षाकडनं दोनदा आमदार राहिले. त्यानंतर माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे हे अपक्ष उभं राहून निवडून आले. आणि त्यानंतर पण पुन्हा पुलोदचं सरकार झालं, त्यात काँग्रेस फुटली. काँग्रेसच्या नंतरच्या काळामध्ये पुन्हा शरद पवारांचे काँग्रेस, इंदिरा काँग्रेस असे जे फाटाफुटीचं राजकारण, त्याच्यात पुन्हा शंकरराव कोल्हे इंदिरा गांधींच्या बाजूनी, इंदिरा काँग्रेसच्या बाजूने उभे राहून निवडून येत राहिले. त्यानंतर पुन्हा फूट झाली. त्यानंतर शंकरराव कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर शरद पवारांबरोबर गेले. शरद पवारांच्या पक्षाच्या घड्याळ चिन्हावर ते एकदा निवडून आले. त्यानंतर पुन्हा एक ट्रेंड वेगळा बघायला मिळाला. शिवसेनेच्या उमेदवारीवर माजी आमदार अशोकराव काळे हे सुद्धा दोनदा निवडून आले. पुन्हा त्यात बदल होत गेला. भाजपच्या उमेदवारीवर स्नेहलता कोल्हे पहिल्यांदा महिला आमदार म्हणून निवडून आल्या. त्यातही पुन्हा बदल झाला. Ashutosh Kale घड्याळाच्या चिन्हावर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर मागच्या वेळेला निवडून आले. आता ह्यावेळेस पुन्हा Ashutosh Kale राष्ट्रवादी काँग्रेसच्याच घड्याळ या अजित पवारांच्या पक्षाच्या बाजूने निवडून आले. म्हणजे कोपरगाव मतदारसंघ असा कुठल्या पक्षाच्या किंवा कुठल्या चिन्हाच्या बाजूने कधी असा वाहत गेला किंवा ठामपणे उभा राहिला असं चित्र कधीही नव्हतं. ते त्या त्यावेळच्या परिस्थितीनुसार आणि त्या त्यावेळची जे राजकीय नेते त्यांच्या मागं मात्र कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील जनता कायम उभी राहिली. ही झाली मागची पार्श्वभूमी. आता ह्या वेळची निवडणूक, ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये जी पार्श्वभूमी अधिक प्रखरतेने समोर येत होती ती होती पक्षफुटीची. त्यामुळे कोणता उमेदवार कुठल्या पक्षाकडनं राहील हे अगोदर सुरुवातीला स्पष्ट होत नव्हतं. त्यातही Ashutosh Kale पक्षफुटीनंतर अजित पवारांच्या मागे गेले. अजित पवारांच्या मागं त्यामुळे त्यांची उमेदवारी जवळपास नक्की होती. त्यामुळे समोर जे उमेदवार होते भाजपच्या बाजूने Vivek Kolhe यांची प्रचंड तयारी चालली होती आणि त्या बाजूने त्यांनी सगळी व्यूहरचनाही तयार केली होती. परंतु ऐन वेळेला काही तांत्रिक अडचणी असतील किंवा पक्षाकडनं काही त्यांना विनवणी असेल, ज्या काही त्या घडामोडी होत्या त्यामध्ये मात्र त्यांना थांबून घ्यावं लागलं. थांबून घ्यावं लागल्यानंतर मात्र एक चित्र तयार झालं की आशुतोष काळेंना आता निवडणूक सोपी जाईल. परंतु दुसऱ्या बाजूने आशुतोष काळेंच्या बाजूने जो उमेदवार विरोधात उभा राहिला तो शरद पवार पक्षाच्या तिकिटावर तुतारीचं चिन्ह घेऊन संदीप वरपे जे उभे राहिले, जे सुरुवातीला आशुतोष काळेंचेच काही काळ सहकारी राहिलेले होते, एवढंच काय त्यांच्या प्रचाराची धुरासुद्धा त्यांनी सांभाळलेली होती. असा उमेदवार उभा राहिल्यामुळे एक अगोदर ट्रेंड असा तयार होत होता की हा मॅनेज उमेदवार असू शकतो. परंतु काही अंशी संदीप वरपे तो मुद्दा खोडून काढण्यात यशस्वी ठरले. परंतु ह्या दरम्यान तुतारी चिन्ह जे आलं, तुतारी चिन्हाची जी घोडदौड लोकसभेत बघायला मिळाली, त्यामुळं मात्र एक कुठंतरी आशुतोष काळेंच्या मनात सुद्धा कुठंतरी शंकेची पाल चुकचुकत होती की कोल्हे घराण्यातील उमेदवार जर समोर असला तर तुल्यबळ उमेदवार तो आपल्याला लढत देऊ शकतो आणि त्या लढतीमध्ये हार जीत ही झाली तरी ती पचवण्यास किंवा स्वीकारण्यास अडचण नव्हती. परंतु संदीप वरपेंसारखा त्यांचाच एकेकाळचा कार्यकर्ता म्हणून वावरलेली व्यक्ती किंवा तुलनेने नौखी किंवा फार काही यंत्रणा नसलेली व्यक्ती आणि त्यात जर तुतारीसारखं चिन्ह जे लोकसभेत फार काही किमया दाखवून गेलेलं होतं, त्याचा काही जर परिणाम जर जाणवला आणि त्यात जर समजा पराभव जर झाला तर तो प्रचंड जिवारी लागू शकतो किंवा पराभवाच्या पलीकडे जो काही विजय होईल आणि तो अल्पमताने जर असला तर तो पराभवापेक्षाही आणखी दुःख देणारा असेल किंवा वेदनादायक असू शकतो. ह्या कारणामुळं आशुतोष काळेंनी ही जी निवडणूक होती ह्या निवडणुकीसाठी प्रचंड मेहनत सुरुवातीपासूनच घ्यायला सुरुवात केली. मग त्यात त्यांनी 3000 कोटीच्या विकासाचा मुद्दा असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा वेगवेगळ्या सामाजिक घटक असेल यांच्याशी घरोघरी जाऊन त्यांनी मायक्रो लेवलला प्रचार करत ही निवडणूक त्यांनी अधिकाधिक सोपी करीत गेले. आणि त्याही पलीकडं समोरचे उमेदवार जे होते संदीप वरपे मात्र ह्या बाबतीत कुठेही त्यांच्या आसपासही पोहोचू शकले नाही. आर्थिक बाजू हा जो तो मानण्याचा किंवा समजण्याचा तो प्रकार आहे तो आपण याच्यात हिशोबात धरू शकत नाही. परंतु निवडणूक लढण्यासाठी जे संघटन असायला हवं ते त्यांच्याकडे कधीच नव्हतं. जे काय होतं ते शिवसेनेच्या संघटना किंवा बाकीचे काँग्रेसची जी काही थोडीफार संघटन बळ होतं त्यावर त्यांना ही निवडणूक लढायची होती.
आणि हे करीत असताना ते स्वतःही कधी यंत्रणेमध्ये जरी निवडणूक यंत्रणेत जरी ते वावरत असले तरी जनसामान्यामध्ये मात्र ते कधीही ओळखीचे किंवा आपुलकीचे वाटले नाही. त्याला कारण जे आहेत की ते सामाजिक चळवळीत किंवा सामाजिक कुठल्या जन आंदोलनात कधी त्यांचा सहभाग प्रत्यक्ष असा दिसला नाही. त्या कारणास्तव ही निवडणूक आशुतोष काळेंना सोपी म्हणजे अतिसोपी होत गेली. आणि ह्यानंतर जो काही मधल्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ट्रेंड जो सेट होत गेला, लाडकी बहीण योजनेचा तो तर जाणवतच होता, परंतु तो किती जाणवल हे चांगले चांगले भले राजकीय विश्लेषक सुद्धा सांगू शकत नव्हते. परंतु दुसरा मुद्दा जो धार्मिक ध्रुवीकरणाचा जो झाला तो संपूर्ण महाराष्ट्रात झाला आणि त्याला कोपरगाव मतदारसंघ हा काही अपवाद राहिला नाही. त्यामुळे एका एकदम प्रचंड प्रवाहाने मतदान जे झालं, एकतर मतदानाची जी संख्या होती, वाढलेले मतदार आणि वाढलेली टक्केवारी, कोपरगावची टक्केवारी जरी 1-2% कमी असेल परंतु ती मतदानाच्या संख्येमध्ये मात्र ती जास्त होती, कारण वाढलेला मतदार जो होता त्यामुळे ही जी वाढलेली मतदारांची संख्या होती ती पुरेपूरपणे आशुतोष काळेंच्या किंवा महायुतीच्या घटकापर्यंतच माझं तर म्हणणे ते स्पष्ट आणि पूर्ण क्षमतेने गेली. त्यामुळं तो जो विजय आधीच सोपा होता तो आणखी प्रचंड प्रमाणात सोपा आणि प्रचंड बहुमतामध्ये त्याचं परिवर्तन झालं असं मला वाटतं. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजितदादा पवार यांनी ह्या निवडणुकीच्या दरम्यान एक पॉलिसी स्वतःसाठी तयार केली होती आणि पक्षासाठी पण आणि स्वतःच्या उमेदवारांसाठी पण. समोरचे उमेदवार काय टीका करतात किंवा समोरचे विरोधी पक्ष काय टीका करतात ह्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष, जास्तीत जास्त दुर्लक्ष कसं करता येईल ह्याच्यासाठी ह्यावर त्यांनी अधिक काम केलं. आणि आपण केलेल्या योजना आणि आपण केलेलं जे काम हे जास्ती अधिकाधिक जनतेपर्यंत कसं पोहोचवता येईल याच्यासाठी यंत्रणा राबवा, ना की ते समोरचे विरोधकांचे आरोप फोडण्यासाठी आपली यंत्रणा खर्ची पडू नये याची पुरेपूर काळजी घेतली. आणि ह्याचमुळे त्यांची जी सभा झाली कोपरगावमध्ये, त्या सभेमध्ये अजित पवारांनी कुठल्याही मोठ्या राजकीय विरोधकांवर किंवा स्थानिक विरोधकांवर टीका केली नाही. त्यामध्ये फक्त मतदारांना आवाहन करताना की आशुतोष काळेंना तुम्ही मागच्या वेळी निसटत्या मताने त्यांचा विजय केला होता, तो मात्र तुम्ही आता 5 अंकी संख्येमध्ये करा किंवा 80 किंवा 1 लाखाच्या दरम्यान असं प्रत्यक्ष आवाहन जरी नाही केलं तर ती जी संख्या असेल त्यांनी सुचवण्याचा प्रयत्न केला की ती लाखाच्या आसपास तरी असावं, यांना एवढं बहुमत द्या, एवढ्या मताने निवडून द्या, मी यांना राज्यामध्ये मोठी जबाबदारी देतो. याचा अर्थ त्यांना मंत्रिपदापर्यंत मी देण्याची तयारी, अशी जी तयारी दाखवली त्यामुळे सर्वसामान्य लोकांना मतदारांना वाटलं की एक आपल्या मतदारसंघाला मंत्रिपदाची संधी ह्या निमित्ताने चालून येऊ शकते. ह्या बाजूने कार्यकर्त्यांनी अधिकाधिक तो मुद्दा मतदारांपर्यंत नेण्यात यशस्वी झाले. कार्यकर्ता निधी म्हणजे ज्या प्रमाणात मतदान असेल त्या प्रमाणात निधी, ह्या फक्त बोलण्याच्या गोष्टीत.
तसं बघायला गेलं ना तर देशाचे राज्याचे जे वित्तमंत्री आहेत किंवा उपमुख्यमंत्री आहेत त्यांना ह्या गोष्टी सर्व राज्यासाठीच बघाव्या लागतात. एका टिपिकली एका मतदारसंघासाठी अधिकाधिक निधी द्यायचा आणि दुसऱ्याकडं दुर्लक्ष करायचं असा काही प्रकार नसतो. पण हा प्रचाराचा मुद्दा आहे, त्यामुळे बऱ्याचदा मतदारही त्यामुळे आकर्षित होतात. आणि विकास कोणाला नको असतो, विकास प्रत्येक मतदाराला हवा असतो, उमेदवारालाही हवा असतो. त्यामुळे निधी मिळत असेल तर वाईट काय असं समजून बऱ्याचदा मतदार आकर्षित होतात. तसं मतमोजणी ज्यावेळेस सुरू झाली तर मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच आशुतोष काळेंची आघाडी कायम राहिली आणि त्या आघाडीमध्ये प्रत्येक फेरीनुसार ती वाढच होत गेली. आणि जसे जसे बूथ वाईज जर विचार केला तर तो प्रत्येक मग बऱ्याचदा असं जे केंद्रीकरण जे म्हणत होतो, मध्यंतरी ट्रेंड सेंटर होतो, मुस्लिम मतदार एक गठ्ठा मतदान करतील, परंतु बूथ वाईज जर विचार केला तर ती संख्या मुस्लिम असेल किंवा हिंदू असेल प्रचंड म्हणजे जवळजवळ 60-70% आशुतोष काळेंना मताची संख्या असायची, 10, 20, 30% विरोधी उमेदवार वरपेंना असायचे. त्यामुळं हे केंद्रीकरण किंवा ध्रुवीकरण असं न जाता तो प्रचंड प्रवाहाचा हा ओघ जो आहे तो मताचा, तो ओघच अक्षरशः आशुतोष काळेंकडे जाताना दिसला. आशुतोष काळेंना जी मिळालेली जी मताची संख्या आहे, जरी त्यांना प्रतिस्पर्धी तगडा नसेल तरीही त्याप्रमाणे जे मत मिळाले, जी मतांची आघाडी मिळाली ती जवळपास 1.25 लाखाच्या आसपास आहे. आणि ह्या प्रचंड बहुमताच्या जोरावर जी काही माहिती मिळते त्यानुसार आशुतोष काळे राज्यामध्ये 5व्या क्रमांकावर निवडून आलेले आहेत. आणि एवढा प्रचंड जो विजय आहे कोपरगाव मतदारसंघाच्या इतिहासात तरी आतापर्यंत कधी झालेला नाही. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आशुतोष काळे सुरुवातीपासूनच अधिकाधिक निधी कसा उपलब्ध होईल ह्याच्यासाठी त्यांचा प्रयत्न राहिला आणि त्यात माझ्या मते बहुशांशी ते यशस्वी ठरले. त्यात महत्त्वाचा मुद्दा जो होतो पाणी प्रश्न. पाणी प्रश्नाच्या बाबतीत जे 5वं साठवण तलाव, त्यामध्ये त्याचं जे मंजुरी आणणं, नंतर तो कार्यान्वित आणेपर्यंत त्यांची यंत्रणा त्यांची आत्तापर्यंत त्यासाठी मात्र ते यशस्वी ठरले. त्याच बाबतीत ग्रामीण भागातील आणि शहरातील रस्त्यांसाठी पाहिजे असलेला निधी ह्या बाबतीतही आशुतोष काळेंचं काम वाखाणण्याजोगंच राहिलं आहे. आणि त्याचबरोबर बाकीच्या ज्या विविध शासकीय योजना आहेत त्यासाठी त्यांनी अधिकाधिक आपली स्वतःची यंत्रणा सर्वसामान्यांपर्यंत शासकीय योजना कशा पोहोचतील याच्यासाठी शासकीय यंत्रणेसोबतच आपली स्वतःची खाजगी यंत्रणा अधिकाधिक राबवून त्या योजना यशस्वी आणि जनतेपर्यंत यश पोहोचवण्यात ते यशस्वी ठरले आणि पुढेही ते कदाचित याच्यासाठी तयार असतील. आशुतोष काळे आमदारकीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रचंड बहुमताने विजयी झाले. त्यामध्ये सहमतीच्या महायुतीच्या राजकारणामध्ये कोल्हेंनी त्यांना प्रचंड चांगल्या पद्धतीने मदत केली, ही आकडेवारीतून सिद्धही झालं.
परंतु हे झालं वरच्या स्तराचं राजकारण. आता खालचे स्तर जे आहे, स्थानिक पातळीवरील निवडणूक आहे, ह्यामध्ये यांच्या दोघांमध्ये पुन्हा संघर्ष होणार की पुन्हा ते सहमतीने जाणार, ह्या बाबतीत जर विचार केला तर आता पुढचं आता सांगणं आता सध्या तरी अवघड आहे. परंतु माझ्या मते तरी ही संघर्षाची बाजू ते बंद करतील असं वाटत नाही. कारण कार्यकर्ते जे आहेत, कार्यकर्त्यांचं मनोमिलन, एक वेळ नेत्याचं मनोमिलन शक्य आहे, परंतु कार्यकर्ते स्थानिक पातळीवरचं जे राजकारण आहे त्यामुळं कार्यकर्त्यांचं मिलन होणं, मनोमिलन होणं शक्य नाही. म्हणून यांना पुढील ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याबरोबर पंचायत समितीच्याही निवडणुका आहेत, ग्रामपंचायतीच्या टप्प्याटप्प्याने चालूच असतात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, ह्यामध्ये मात्र कोल्हे आणि काळे हे पुन्हा एकमेकाच्या समोर पुन्हा आपल्या पूर्ण ताकदीने उभे ठाकतील असं मला तरी वाटतं. फक्त त्यामध्ये आता जे बहुमत काळेंनी मिळवलं त्या बहुमताचा आकडा पुन्हा आता त्याला छेदण्यासाठी कोल्हेंना काय काय महत् प्रयत्न करावे लागतील हे तरी आता सांगणं अवघड आहे. परंतु त्याच्याशिवाय लढण्याशिवाय तरी आता त्यांना पर्याय नाही असं मला तरी वाटतं. धन्यवाद.